जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट स्वबळावर निवडणूक लढणार, मंत्री माणिकराव कोकाटे यांची भूमिका. युती संदर्भात चर्चा होणं बाकी आहे, वरिष्ठ चर्चा करतील, मात्र चर्चा झाली नाही तर आम्ही स्वबळावर लढण्यास तयार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीसाठी तयारीला लागली असून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राज्याचे गडावरील व कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत पदाधिकारी व कार्यकर्ता यांचा मेळावा घेण्यात आला. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यांचे अर्ज घेण्यात आलेत. जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे अर्ज देण्यात आले असून हे सर्व अर्ज पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्याकडे जाणार असून हे सर्व अर्जांची तपासणी केल्यानंतर उमेदवारी दिली जाणार आहे. राष्ट्रवादीमध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर दिसून येत असून एका गटासाठी दोन ते तीन उमेदवार इच्छुक आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढलेली असल्याच्या दिसून येत आहे. त्यामुळे काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी मिळणार आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक स्वबळावर लढण्याची आमची ताकद आहे. मात्र राज्य पातळीवर युतीची चर्चा होणं अजूनही बाकी आहे. ती चर्चा झाली तर वरिष्ठ निर्णय घेतील आणि चर्चा नाही झाले तर आम्ही स्वतंत्र लढण्याची आमची तयारी झाली असल्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीचे प्रस्ताविक नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी केले. तर उपस्थितांना माजी मंत्री आमदार अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहन शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, माजी जिल्हा परिषद सभापती रतन पाडवी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या प्रतिभा शिंदे, इंजिनियर झिलसिंग पावरा आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सीमा सोनगिरे, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, सुरेंद्र कुवर, मधुकर पाटील, माधव चौधरी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकी व मुलाखत प्रसंगी प्रवेश झाला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्था, त्याचप्रमाणे तीन जिल्हे लोकसंग्राम मोर्चाच्या माध्यमातून एक चळवळ उभी केली. आदिवासी जनतेला व किंवा त्यांच्या इतर कोणत्याही वाजवी मागण्या असो याकरता वारंवार जनतेच्या मागे उभे राहणाऱ्या आदिवासी नेत्या आमच्या ताई प्रतिभाताई शिंदे, आदरणीय भरतदादा गावित या पार्टीनं हे काम करताना मी तुम्हाला अभिमानाने सांगतो, हे काम करताना कुठलंही राजकारण राजकारण कोणी केलं असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलं. भाजपाचा असो तो सरपंच, शिवसेनेचा असो का तो पार्टीनं केलं. त्या नगरपालिकेला, त्या नगरसेवकाला पक्ष त्याला दिसत नाही, मात्र जनता खूप. आमच्या नंदुरबार शहराचं जे नेतृत्व करत आहे शहराचे अध्यक्ष, या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकांकरता दाखल करण्याकरता इथं उपस्थित असलेले माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तळागाळातले कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू, आज या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण जर सर्व परिस्थिती पाहिली, जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं या जिल्ह्याचं पालकत्व आलं तेव्हापासून तळागाळातला कार्यकर्ता जोडण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलं. पूर्वीचा कार्यकाळ होता त्या पालकाला पाच ते दहा सरपंचांचे फोन आले नसतील. या नंदुरबार जिल्ह्यातला प्रत्येक आणि प्रत्येक सरपंच हा आज माझ्या संपर्कात आहे. या नंदुरबार जिल्ह्यातला आपल्या पक्षाचा असो की दुसऱ्या पक्षाचा असो, असा कोणताही नगरसेवक नाही ज्यानं राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्याच्या वार्डामध्ये, त्याच्या प्रभागामध्ये काम करायचे त्यांनी मागणी केलेली नसेल. आणि अभिमानानं सांगू शकतो की आज सत्तर ते ऐंशी टक्के काम ज्यांना ज्यांना शब्द दिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने, मग त्यामध्ये अनिल दादांनी शब्द दिला असो की माणिकराव कोकाटे साहेबांनी शब्द दिला असो, तो पूर्ण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलेलं आहे. तुम्ही जर बघितलं असेल, अनिल दादांकडे फक्त एक ते सव्वा वर्षाच्या कार्यकाळामध्ये पालकमंत्रीपद होतं, त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आचारसंहिता त्या ठिकाणी लागली होती. पण त्या थोड्याशा कालावधीमध्ये सुद्धा या नंदुरबाराच्या खालच्या व्यक्तीपर्यंत जिल्हा नियोजनचा पैसा कस पोचला पाहिजे याची दक्षता त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं घेतलं. कोकाटे साहेबांचं काम करत असताना, कोकाटे साहेब काम करत असताना प्रत्येक वेळी दक्षता घेतात, आम्हाला देखील सूचना करतात की अभिजित तू काम ने, परंतु ते काम क्वालिटीचं झालं पाहिजे. या नंदुरबार जिल्ह्याला एक सवय लागली, म्हणजे मी नाही बोलत, कोकाटे साहेब सांगतात की या नंदुरबार जिल्ह्याला एक सवय लागली आहे, इथे फक्त निधी नेला जातो मात्र काम क्वालिटीचं होत नाही. तर अभिजित तू काम ने, निधी ने, मात्र ते काम क्वालिटीचं झालं पाहिजे आणि लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे.
जर लोकांना त्याचा उपयोग होत नसेल तर मी तुला निधी देणार नाही असं स्पष्ट सांगणारा माझा नेता, त्याचा आज आपल्या सर्वांना अभिमान आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून याच्या पुढच्या काळात देखील पुढचे चार वर्ष आपल्याकडे पालकत्व राहणार आहे. त्याच्यामुळे माझी सर्व सरपंचांना, उपसरपंचांना, नगरसेवकांना विनंती आहे की या नियोजनच्या निधीची पेटीची चावी आज कोकाटे साहेबांकडे आहे. कोकाटे साहेब हे सर्वसामान्य सोबत घेऊन जाणारे, तळागाळातल्या कार्यकर्त्यांना मदत करणारे, त्यांच्यापर्यंत विकास पोहोचत आहे की नाही, त्यांच्यापर्यंत काम जात आहे की नाही याचे वारंवार चौकशी करणारे, त्याकरता अधिकाऱ्यांच्या फॉलोअप घेणारे नेते आणि त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या चार वर पुढच्या काळात देखील या नंदुरबार जिल्ह्याचा विकास हा होत राहणार आहे. मात्र मागच्या कार्यकाळात जो अनिलदादांना अनुभव आला, अनिलदादा पालकमंत्री होते, मात्र जिल्हा परिषद आपल्या विचाराची नव्हती, ती राष्ट्रवादीच्या विचाराची नसल्यामुळं अनेक अडचणींना अनिलदादांना तोंड द्यावं लागलं. अनिलदादांना ज्या पद्धतीने काम करायचं होतं या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, ते काम करायला ती जिल्हा परिषद त्यावेळेस अडथळा निर्माण करत होती. हे आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे, या सगळ्यांचा आपण नोंद केली पाहिजे. त्याच्यामुळं पालकमंत्री जरी आपला असला तरी स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्या विचाराच्या असल्या तर कामाची प्रगती देखील होते, काम आपल्याला वेगाने करता येतात आणि पाहिजे तसा निधी वापरता येतो. त्यामुळं ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की आगामी काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था या राष्ट्रवादीच्या विचारांच्या असल्या पाहिजे, राष्ट्रवादीची असली पाहिजे. मग ती जिल्हा परिषद असो या पंचायत समिती असो, नगरपालिका असो, त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने या स्थानिक स्वराज्य संस्था ताबा घेतला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या चार वर्षाच्या काळामध्ये कोकाटे साहेबांना अडचणींचा सामना करायला लागू नये, त्यांना आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या शेवटच्या तळागाळापर्यंत विकास करण्याकरता ती जबाबदारी आज आपली आहे की आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यांना मदत केली पाहिजे. अनेक अंशी लोकांना वाटत असेल इथं बसणाऱ्यांना की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक उमेदवाराची आहे. आमचे यशवंतदादा असतील, धर्मादादा असतील, छोटूभाई हाशमी आलेले असतील, आपल्याला जर वाटत असेल की यांचीच फक्त निवडणूक आहे, फक्त भरत गावितांची निवडणूक आहे, फक्त रतनदादांची निवडणूक आहे, तर नाही, ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आणि या कार्यकर्त्याने, उमेदवारांनी देखील समजू नये की माझ्या एकट्याची निवडणूक आहे. जो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चालतो तोच खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये झेंडा रोवतो. आणि त्यामुळं ही येणारी निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला आपला पूर्णपणे तन मन धनाने झोकून त्या ठिकाणी या ठिकाणी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादीमय करावा लागणार आहे. ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं या ठिकाणी राष्ट्रवादी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आगेकूच करत आहेत, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने असो, पुरोगामी विचाराने असो, आज जिल्ह्यामध्ये तुम्ही काँग्रेसची परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी काँग्रेसचा नेता कुठलाच नेता ठिकाणावर नाहीये. आपण ज्या खासदारांना आपण ज्या खासदारांना एवढ्या बहुसंख्य मताने निवडून दिलं, आज खासदार कोणाला रिचेबल आहे? ज्यांनी गावागावामध्ये जाऊन बूथवर त्या ठिकाणी त्यांचं मतदान करून घेतलं, त्यांचा फोन तरी उचलतात का? आज त्यांचं कोणाचं काम काँग्रेसच्या माध्यमातून होत आहे मला सांगून द्यावं की कोणी कोण त्या ठिकाणी आपल्या जर परिचयातलं कोणी काँग्रेसचा असेल तर त्यांना विचारा की काँग्रेसचा कोणता नेता तुमच्या कोणत्या अडीअडचणीला कामाला येत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सर्वसाधारण कार्यकर्ता आज तो त्या माझ्या गोरगरीब जनतेचं तिथे काम करताना त्या ठिकाणी दिसतो. तो तहसीलला जातो, तो पोलीस स्टेशनला जातो, तो रुग्णालयात जातो, तो पीएचसी ला जातो, तो सिव्हिल हॉस्पिटलला फिरतो. हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून जी जी लोकांनी जी जी आपली पुरोगामी सर्व धर्म समभाव जपणारी, जी जी काही आपल्यावर प्रेम करणारी लोक आहे, त्या सर्व लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. हा देखील संदेश आपल्या माध्यमातून सर्व नंदुरबारच्या जनतेला आपण दिला पाहिजे. आणि त्यामुळं जिथं काँग्रेस कमी तिथं आपण सर्व, आपण म्हणजे राष्ट्रवादी, आणि आपण त्या ठिकाणी ती पोकळी भरून काढली पाहिजे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या या माध्यमातून त्या ठिकाणी गोरगरीब जनतेची त्या ठिकाणी सेवा झाली पाहिजे. मी अधिक काळ बोलणार नाही. आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी अनिल दादा आणि स्वतः कोकाटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यानंतरच्या काळात जेवढी काही उमेदवार आहेत, मग गटात गणात नगरपालिकेमध्ये इच्छुक उमेदवार आहेत, त्यांना एक बाहेर फॉर्म भरण्यासाठी पण आपण सांगितलेलं आहे. आज तो फॉर्म देखील आपल्याला भरायचा आहे आणि आपण तो सन्माननीय पक्षाकडे आपण तो फॉर्म जमा करायचा आहे.
मंत्री तथा पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष अनिलदादा पाटील, नियुक्त सरपंचच्या वेळेस अनेक ग्रामपंचायती जिंकल्या, त्या स्वतंत्र लढल्या, जिंकल्या. पण जरी ग्रामपंचायत ही कोणाच्या सिम्बॉलकडे नसते, परंतु ही राष्ट्रवादीची आहे, ही राष्ट्रवादीची आहे, या पद्धतीने पॅनल देऊन लोकनियुक्त सरपंच आम्ही निवडलेले आहेत आणि तशा पद्धतीने ग्रामपंचायत ताब्यात घेतलेले आहेत. इथं अभिजितदादांनी सांगितलं, इथं आम्हाला आमचा जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, इकडं मध्य प्रदेश, इकडं गुजरात, इथला आदिवासी वर्षानुवर्ष स्थलांतर करत असतो, मराठवाड्यामध्ये जात असतो, सौराष्ट्रमध्ये जात असतो. आज आपले पालकमंत्री साहेब आहेत, एखादी छोटीशी जरी एम I D C या शहादा तालुक्यामध्ये झाली तर हजारोच्या हातांना, हजारोच्या बेरोजगारांना काम मिळेल साहेब. ही मी याच्या या पक्षाच्या वतीने, कार्यकर्त्याच्या वतीने आपल्याकडे एक मागणी मांडतो साहेब. पक्षाने संधी दिली, मी माग ओबीसी जागेवर निवडून आलो, आता तर माझी रिझर्वेशन आहे, त्याच्यामध्ये काही दुमतच नाही साहेब. मी तुम्हाला शब्द देतो, इथं प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाची एकनिष्ठ आहे, ग्राउंड लेवलवर काम करतो आहे.
मध्ये सतत सहभाग घेऊन ज्या जिल्हा परिषद मध्ये समाजाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही सुरुवात केलेली आहे आणि ही सुरुवात ही विजयाची सुरुवात आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद असो, येणारी नगरपालिका असो, याच्यामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मग शहादा नगरपालिका असो, नंदुरबार नगरपालिका असो, नवापूर नगरपालिका असो की तळोदा नगरपालिका असो, या चारही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घवघवीत यश येल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी सांगतो, फक्त बोलून चालणार नाही, यासाठी तुम्हा आम्हाला प्रत्येकाला परिश्रम करावा लागेल, मेहनत करावी लागेल आणि मेहनत करू तर त्या मेहनतीचं फळ आपल्याला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे.
त्यांचं नक्कीच या सभेकडे लक्ष असेल. मोठमोठी, परंतु कुठल्याही प्रकारचं काम खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेलं नाही, हे साक्षीदार लोक इथं बसलेले आहेत. म्हणून आम्हाला कुठेतरी काम करायचं आहे.
या देशामधल्या तंट्या मामाला वंदन करत सिद्धू घड्याळ या चिन्हाला एका अत्यंत महत्वपूर्ण मीटिंगचे अध्यक्ष या जमीन पर होता है. जो काम जमीन पर होता है वही जनता के दिल में गूंजता है. झंडे तो बहुत देखे हैं सियासत में, झंडे तो बहुत देखे हैं सियासत में, मगर काम करने वालों की ही पहचान होती है, काम करने वालों की ही पहचान होती है. और वो नेता है हमारा राष्ट्रवादी का राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार. भावांनो आणि बहिणींनो, पहिल्यांदा नगरपालिकेचा बिगुल वाजणार आहे. जेव्हा अनिल दादा पालकमंत्री होते तेव्हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, नगरपालिका, जिल्हा परिषद या वेगवेगळ्या पक्षांच्या ताब्यामध्ये होत्या. अनिल दादा आजही म्हणतात की जर माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एखादी नगरपालिका असती, जिल्हा परिषदेमध्ये जर आमचं प्राबल्य असतं तर आम्ही दाखवलं असतं की शासन कसं करतात.
जिल्हा परिषद नगरपालिकेवरती संस्थांच्या निवडणुकावर नंदुरबार जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक भागातून त्या सभागृहात आल्याशिवाय राहणार नाही. ते आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित दादा, येणाऱ्या काळामध्ये एवढे पदाधिकारी स्टेजवर जर का अभिजित दादा तुम्हाला बसवायचे असतील, स्टेज मात्र तुम्हाला आता याच्या पुढे मोठं करावं लागेल. एका गटामध्ये, एका प्रभागामध्ये मला जे काही ऐकायला मिळतंय की त्या ऐकल्याप्रमाणे कुठे चार उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मागतायत, कुठे पाच मागतायत. काळजी मात्र आता आपल्याला सगळ्यांना ती घ्यायची. उमेदवारी मागण्याचा प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे आणि जो उमेदवारी मागत नसेल तो कार्यकर्ताही काही कामाचा नसतो. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मतदार राजापर्यंत पोहोचण्याकरता, सेवेकरता उमेदवारी मागण्याचा आपल्याला सगळ्यांना अधिकार असतो. पण विचार विनिमय करून एकाला आपल्याला उमेदवारी द्यावी लागली तर मात्र तिघांना आपल्याला त्याच्या उमेदवारी पाडावं लागणार आहे. की नंदुरबार जिल्ह्यामध्ये का कोकाटे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही आघाडी घेतलेली, तुमच्या नेतृत्वाखाली आघाडी घेतलेली.
अजूनपर्यंत एकाही पक्षाने अशा स्वरूपाचा मेळावा न घेता कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाला उमेदवारी घ्यायची या कुठल्याही पक्षाची तयारी मला आतापर्यंत झालेली काही कुठे आतापर्यंत ऐकायला मिळाली नाही. मी सहज कोकाटे साहेबांना विचारलं की साहेब, याचं कारण काय असेल? काँग्रेस पक्षाचा खासदार आहे, काँग्रेस पक्षाचा एकेकाळचा बालेकिल्ला आहे, पण काँग्रेस पक्षाचा तपासच मला कुठे लागताना दिसत नाही. टीव्हीवरच्या बातम्या मी परवा बघितल्या, त्या टीव्हीवरच्या बातम्यांमध्ये निवडणूक आयोगाकडे सर्व पक्षाचे लोक, विरोधातले जे आघाडीचे लोक असतील त्या आघाडीचे लोक गेले आणि त्यांनी आपलं मागणं आणि रडगणानं गराणं त्या ठिकाणी सांगितलं की साहेब, जोपर्यंत मतदार याद्या या पूर्णपणे तपासल्या जात नाही, मतदार याद्यांमधला घोळ मिटत नाही, तोपर्यंत आपल्याला निवडणुका घ्यायच्या नाही, अशी एक मागणी आघाडीच्या किंवा विरोधकांच्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे केली गेली. मी आल्या आल्या चार जणांना विचारलं की बाबा मतदार यादीचा घोळ कसा असतो, मतदार यादी कशी समजून घ्यायची असते. मी चार कार्यकर्त्यांना विचारलं, त्या चार कार्यकर्त्यांनी सांगितलं की अनिल दादा, म्हटलं आता हे सांगतायत की या सगळ्या महाराष्ट्रामध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, तुला पटतं का? ते म्हणले मला कसं पटेल, बूथ स्तरावरतून बूथ लेवलवरून मी काम करणारा कार्यकर्ता आहे, माझ्या मतदारसंघातली, माझ्या बूथवरची, माझ्या गावातली मतदार यादी जितकी मला समजेल तितकी वर भाषण देणारे जे लोक असतील त्यांना काय कळणार आहे. म्हणून विरोधकांची पायाखालची वाळू घसरलेली आहे. पायाखालची वाळू घसरल्यानंतर केवळ फक्त आता या निवडणुका पुढे कशा ढकलल्या जातील याच्याकरता खऱ्या अर्थाने त्यांची काळपात सुरू झालेली आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळते.
गेल्या महिनाभरापासून राष्ट्रवादी गेल्या एक दोन तीन वर्षामध्ये प्रचंड उलटापालटी झाल्या. युती आणि आघाडीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना मतदारांच्या मनामध्ये सुद्धा काही संभ्रम निर्माण झाले.
नक्की पक्ष आपला कुठला, आपण काल कुठे होतो, आज कुठे आहे, उद्या कुठे जाणार आहोत, आपली कोणाबरोबर युती आहे, आपली कोणाबरोबर आघाडी आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये जनतेमध्ये काही अंशी संभ्रमाचं असं वातावरण होतं, ते आम्ही नाकारू शकत नाही. परंतु आपल्या विचारावर अत्यंत ठाम असलेले आणि जेव्हा स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना या ठिकाणी ठणकावून सांगणार आहे, आमच्या पक्षाची रचना शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशी या ठिकाणी बांधिलकी असणार आहे भविष्यकाळामध्ये, अशा प्रकारचं वक्तव्य करून ज्यांनी हा पक्ष वाढवण्याचा निर्णय घेतला ते सन्माननीय अजितदादा पवार यांनी निर्णायक परिस्थितीमध्ये या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. अनेक आपल्यासारख्या कार्यकर्त्यांची इच्छा व्यक्त झाली की आता आपल्याला फक्त एकच माणूस या ठिकाणी वाचू शकतो, एकच माणूस न्याय देऊ शकतो आणि तो म्हणजे अजितदादा पवार. ही गोष्ट खरी आहे मित्रो. मला एक सांगा, आम्ही चाळीस अनिल दादासह आम्ही चाळीस बावन्न पैकी बेचाळीस आमदारांनी एकाच वेळी निर्णय घेतला की दादांच्या बरोबर आम्ही दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. का बरं आम्ही निर्णय घेतला असेल? काहीतरी त्या व्यक्तीमध्ये चांगले गुण असतील, काहीतरी काम करण्याची धमक असेल, काहीतरी तात्काळ निवाडा करण्याची पद्धत असेल, काही लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देता देता येत असेल आणि सकाळी सहा वाजल्यापासून तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका जे माणूस जो व्यक्ती घेतो त्या माणसाच्या बरोबर जायचं नाही तर मग कोणाबरोबर जायचं? हा प्रश्न जेव्हा आमच्यासारख्यांसमोर निर्माण होतो तेव्हा तुमच्यासारख्यांसमोरही असे अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि त्यासाठीच जाणीवपूर्वक या ठिकाणी मेळावा घेण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महिन्या दोन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत. अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी काम करायचं आहे, अजूनही काही कार्यकर्ते संभ्रमात आहेत. परंतु मी सर्वांना सांगू इच्छितो या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक बहुल जिल्हा, आदिवासी जिल्हा आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारं, समाजाचं काम उभं करणारं असं राष्ट्रवादीचं केडर, अशा प्रकारे आपल्याला एक नवीन प्रतिमा लोकांमध्ये या ठिकाणी निर्माण करायची आहे. म्हणून मी सुरुवातीलाच सांगू इच्छितो की येणाऱ्या दोन चार वर्षामध्ये नंदुरबारचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदलल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
सुजलाम सुफलाम या ठिकाणी या जनतेला करूया. कधीतरी चांगलं काम, लोकाभिमुख काम, जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये होईल अशा प्रकारची खात्री मनामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला हे काम उभं करायचं आहे. अनिल दादांना कमी वेळ मिळाला, मध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये त्यांना काम फारसं करता आलं नाही. सिकल सेल या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी जिल्हा नियोजन मंडळातून दोन कोटी रुपये निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. एवढंच नव्हे तर त्यांच्या प्रयत्नांनी त्यांनी या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं भरभराटीचं काम आपलं या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला त्यांनी कमी वेळामध्ये काम केलंय, आपल्याजवळ वेळ भरपूर आहे. आणि जेव्हा निवडणुका येतील, जेव्हा निवडणुका लागतील, जे जे या ठिकाणी उमेदवार होतील त्या त्या उमेदवारांनी आपल्या मतदारसंघातल्या जनतेला प्रश्नाला न्याय देण्याच्या संदर्भामध्ये तात्काळ तुम्ही त्यांना शब्द द्या की निवडणूक झाल्यावर या ठिकाणी तुम्ही जी मागणी केली आहे ती मागणी कोणत्याही परिस्थितीमध्ये जिल्हा नियोजन मंडळातून मी तुम्हाला मंजूर करून देईन.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी काम करतो. संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांनी आदेश केलेला आहे. चार जिल्ह्यामध्ये मी संपर्क मंत्री आहे आणि नंदुरबारला पालकमंत्री आहे, तीन जिल्ह्यामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचं मत जाणून घेणं, उमेदवारीच्या विषयी त्यांचं मत मतांतर जाणून घेणं, यासाठी आजची बैठक बोलवली होती. मला अपेक्षेपेक्षा अधिकचा जास्त प्रतिसाद त्या ठिकाणी जाणवला आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जवळपास दोन ते तीन उमेदवार या ठिकाणी इच्छुक दिसले. नगरपालिकेमध्ये, शहादा नगरपालिकेमध्ये काही लोकांची, शहर अध्यक्षांशी मी बोललो आता, त्यांनी पण बऱ्याच लोकांची नावं मला दिलेली आहे. अशा प्रकारे शहादा नगर परिषद आणि नगरपालिका आणि जिल्हा परिषद नंदुरबार ही स्वबळावर लढण्याची ताकद आमची या ठिकाणी आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी आमचा सर्वे झालेला आहे. परंतु अद्याप राज्य पातळीवर युतीच्या संदर्भामध्ये चर्चा होणं बाकी आहे. ती चर्चा झाली तर त्या ठिकाणी चर्चेमध्ये वरिष्ठ निर्णय घेतील आणि चर्चा नाही झाली तर आमची स्वतंत्र निवडणूक लढण्याची तयारी.